सूर्याचेही हृदय पागळते दिवस मावळत आल्यावर, कठोर मनेही हळवी होतात निरोपाचा क्षण आल्यावर. कठोर मनेही हळवी होतात निरोपाचा क्षण आल्यावर. न सर्वांना माझा नमस्कार. आज इयत्ता सातवीचा म्हणजेच आमचा निरोप समारंभ आहे. आज मीच नाही तर आपण सर्वजणच भावूक झालो आहोत. मी या शाळेत दु इयत्ता दुसरीत आले तेव्हा मला कोंजी मॅडम होत्या. इयत्ता तिसरी लॉकडाऊन होती. चौथीत आम्हाला निकाळजे मॅडम होत्या. पाचवीत आम्हाला चौरे मॅडम होत्या. सहावी व सातवीत आम्हाला साळुंके मॅडम होत्या. त्या आम्हाला खूप समजावून शिकवायच्या. त्या आम्हाला आमचं काही चुकल्यावर त्या आम्हाला शिस्त लावल्या. मला या शाळेतील दिव मी या शाळेतील दिवस कधीच विसरणार नाही. इथे घालवले क्ष घालवलेले क्षण मी विसरणार नाही. हे ही शाळा म्हणजे सरस्वतीचे मंदिर आहे. या शाळेत आम्ही समूहगीत, राश समूहगीत, राष्ट्रगीत, प्रतिज्ञा, संविधान, प्रार्थना ह्या काही गोष्टी शिकलो. साळुंके मॅडमांनी आम्हाला फक्त धडेच नव्हे तर कसे जगावे हेही शिकवले. आम्हाला माहीत आहे आम्ही हे आम्ही हे जीवन कधीच कधीच जगू शकणार नाही.
वो आपने लास्ट को हैं अभी यहीं बात होती है.
धन्यवाद.